Parli Nagarpalika निवडणुकीमध्ये बोगस मतदानाची भीती आता व्यक्त करत Sharad Pawar आंच्या उमेदवारानं निवडणूक आयोगावर धाव घेतली आहे. मतदान केंद्रावर CCTV बसवणं, पोलीस बंदोबस्त वाढवणं आणि बाहेरच्या लोकांना रोखण्यासाठी कडक उपाययोजना या ठिकाणी केल्याची मागणी Deepak Deshmukh आंनी केली आहे. तर उमेदवारांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये कोणतीही गडबड झाल्यास त्यासाठी आयोगालाच जबाबदार धरलं जाईल असा इशारा दिलाय. तेव्हा या तक्रारींमुळे परळीमध्ये निवडणूक तणावामध्ये जायची शक्यता वाढलेली आहे.
लोकसभेला आणि विधानसभेला जे मतदान हे झालं, बोगस मतदान झालं, CCTV कॅमेरे बंद होते, अतिसंवेदनशील जे बूथ होते तिथं कुठलीही यंत्रणा नव्हती आणि लोकांना ते खूप अडचणीचा विषय झाला. आणि हे पण त्याच पद्धतीनं आता आमच्या इलेक्शनला असं होऊ नये, परळीमध्ये खेळीमेळीचं वातावरण राहावं ह्याच्यासाठी आम्ही निवडणूक आयोगाला तक्रार केली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.